पत्रकार अजय प्रभे हल्ला प्रकरणी पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. अकोला येथील पत्रकार अजय प्रभे यांच्यावर डिझेल पेट्रोल माफियांनी जीवघेणा हल्ला केला आहे. सदरची घटना बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत कोळंबी येथील रॉयल धाब्यावर घडली. या ठिकाणी अवैध पेट्रोल डिझेलची विक्री करत असल्याचे पत्रकार अजय प्रभे यांच्या लक्षात आले असता त्यांनी व्हिडिओ शूट करून सदर प्रकार टिपण्याचा प्रयत्न केला असता त्या ठिकाणी असलेल्या धाबा मालकाच्या हे लक्षात आले. पत्रकार अजय प्रभे यांना चित्रीकरण करण्यापासून रोखण्यासाठी तेथील ढाबा चालकांनी आपल्या 10 ते 15 कामगारांसहित पत्रकार अजय प्रभे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला, तसेच त्यांचा मोबाईल फोडून टाकला. या प्राणघातक हल्ल्यात पत्रकार अजय हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार चालू आहेत. अकोला जिल्ह्यात पत्रकारांना जीवे मारण्याची ही दुसरी घटना असून गृह खात्याकडून याविषयी कोणतीही दखल घेतली जात नसल्याने पत्रकारांमधून संताप व्यक्त केला जात आहे. पत्रकार संरक्षण कायद्याचे विधेयक पारित होऊन देखील पोलिसांकडून त्यांची अंमलबजावणी का केली जात नाही, असा प्रश्न पत्रकारांना पडलेला आहे. प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार. महाराष्ट्र राज्यात बातमी लावण्यावरून होणाऱ्या हल्ल्यात वाढ झाली असून बातमी लावण्यावरून जीवघेणा हल्ला, मारहाण होत असेल तर पत्रकारिता कशी करायची, असा प्रश्न राज्यातील पत्रकारांना पडलेला आहे. राज्यातील पत्रकारांवर होणारे वाढते हल्ले रोखण्यात राज्य सरकारला अपयश आल्याचा आरोप प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी केला असून पत्रकार संरक्षण कायद्याची राज्य सरकार अंमलबजावणी करत नसल्याने राज्यात पत्रकारांवर होणाऱ्या मारहाण आणि हल्ल्यात वाढ झाल्याने चिंता व्यक्त केली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.